हॅलो गाईज, कसे आहेत? तर तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आज चाललो आहे की गावामध्ये चाललो आहे भावना धामणदेवीमध्ये. तर म्हणजे असं प्रत्येक वाडीच्या पाळ्या असतात, म्हणजे नऊ नऊ दिवस प्रत्येकी. तर आज आमच्या वाडीची पाळी आहे अं, जागरण करायची अशी. तर चाललो आहे तिकडेच. तर बघूया enjoyment काय काय कशी कशी होते. हरिपाठ कीर्तन वगैरे असलं तर हरिपाठ होऊन गेलं आहे, आम्ही जरा लेट चाललो आहे. औषध वगैरे घ्यायची होती, जरा उशीर झाला आहे. तेव्हा आता बघूया काय काय अं, बघायला भेटतं या व्हिडिओमधून. कीर्तन वगैरे असेल, डान्स वगैरे काय करतील ते तुम्ही तुम्हाला दाखवतो. तर ह्यासाठी आपला ब्लॉग कंटिन्यू बघा, अजिबात स्क्रिप्ट करू नका. चला बाय बाय, जाऊया डायरेक्ट खाली. हॅलो भावांनो, आता आम्ही पोचलो आहे आमच्या गावच्या मंदिरामध्ये. तर कीर्तन चालू आहे वाटतं, जातो आता कीर्तनाला बसतो. चला भेटतो, तुम्हाला पण दाखवतो कीर्तन. चला बाय बाय. हे मंदिर पाहू शकता, सुकाई झोलाई कालकाई आमचं गावचं मंदिर आहे.
विष्णूचा चेहरा बघितल्यानंतर ती मोहित झाली आणि तिने त्याच्या पाठीत लागली की मला तुम्ही पत्नी करून. पण विष्णूने सांगितलं, बाई तुला ठेवण्यासारखी आता जागा फक्त एकच आहे आणि ती कुठं? बाई लक्ष्मीच्या हाती. तेवढीच जागा रिकाम आहे, तिथं तुला जमत असला तर बघ, नाहीतर माझ्याकडे जागा काय सर्व भरून गेलेली आहे. आणि तेव्हा त्या
इकडे पाहू शकता नाश्त्याची सोय करतायत. हो तेजस महिने, इकडे बघा, तोंड दाखवा जरा. वा वा, हो नीला भाऊ, हो नीला.
राहुल राहुल इकडे बघ, हे राहुल, हो रोशन भाऊ, नाश्त्याची सोय करतायत सर्व इकडं, नाश्ता द्यायला आलेत. आणि इकडं <laughs> ऋतिक भाऊ इंडस्ट्री खतम. बॉडी बघू शकता, बिल्डर आहे. आता हे पोरं नाच करणार आहेत, ते तुम्हाला थोड्याच वेळात दाखवतो. चेंजिंग चालले भावांची इथं सर्व. हा बिल्डर बिल्डर बॉडी बॉडी बघा, बॉडी बघा फक्त. हा हा मेणे कसा आहे? हो मेणे साहेब बरं आहे, चव कशी आहे?